नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर देखील करा. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरात आपल्याला पुन्हा एक नव्याने कमी दाबाची निर्मिती होताना दिसत आहे आणि तिचा मुख्यतः प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस घेऊन येणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण येत्या दहा दिवसाचा संपूर्ण हवामान अंदाज घेणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता ढगाळ परिस्थितीचा विचार करायला गेलं तर आपल्याला विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग व उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती दिसत आहे व तिथेच आपल्याला मेघगर्जनेसहित विजांच्या कडकडासहित जोरदार स्वरूपाचं पावसाचं वातावरण देखील तयार झालेलं दिसत आहे. आता बघायला गेलं तर सव्वीस तारखेपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू होईल. आता नेमकी हे भाग आहे कोणते? आता सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, आपण धावता आढावा हा जी एफ एस मॉडेलचा घेऊ, त्याच्यानंतर ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा घेऊ, नंतर सविस्तर अंदाज हा जिल्हा व गावाईज घेऊ. आता सव्वीस तारखेला राज्यात संपूर्ण नाही म्हणता येईल, पण विदर्भ आणि मराठवाड्यात आपण पाहू शकतो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू होईल. कदाचित एक दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा होऊ शकतो या सव्वीस तारखेला, परंतु सत्तावीस तारखेला वातावरण बदलते आणि सत्तावीस तारखेला मुख्यतः आपण पाहू शकता राज्यात पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना दिसत आहे. आता विदर्भ, मराठवाडा, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, इकडं उत्तर कोकण ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होताना दिसणार आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात जोर याचा अधिक राहील, परंतु अठ्ठावीस तारखेला वातावरणात थोडा बदल होते. अठ्ठावीस तारखेला आपल्याला पाहू शकता उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भाचा काही भाग, मराठवाड्याचा देखील काही भाग, कोकण किनारपट्टी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. एकोणतीस तारखेला राज्यात पावसाची तीव्रता ही आपल्याला अधिक वाढताना दिसत आहे. एकोणतीस तारखेला आपण मराठवाडा, विदर्भाचा काही भाग, उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये जोरदार अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस होताना दिसतील. आता तीस तारखेला जी एफ एस मॉडेलने थोडं वेगळं दाखवलं, कारण की इतर मॉडेलांपेक्षा तीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. पण एक तारखेला देखील राज्यात अतिवृष्टीचं वातावरण कायम आहे, जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. एक तारखेला देखील राज्यात मोठ्या स्वरूपाचे पाऊस होण्याची खूप दाट शक्यता ही जी एफ एस मॉडेल दाखवलं आहे. दोन तारखेला देखील राज्यात वातावरण कायम असण्याची शक्यता आहे. एका दोन ठिकाणी अतिवृष्टी आणि ठिकाणी नदी नाल्याला पूर येणे अशी परिस्थिती राज्यात होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ सर्व दूर जोर असणार आहे. परंतु दोन तारखेला वातावरणात खूप मोठा बदल होते. दोन तारखेनंतर राज्यात आपल्याला पावसाचं वातावरण हे कमी होताना जी एफ एस मॉडेलने दाखवले, परंतु विदर्भ, मराठवाड्यात हलके ते मध्यम स्वरूपाचे स्थानिक वातावरण कायम असणार आहे. परंतु तीन तारखेच्या नंतर जी एफ एस मॉडेलनुसार आपल्याला राज्यातून पावसाचं प्रमाण हे कमी होताना दिसत आहे. म्हणजे आपल्याला राज्यातून पाऊस हा तीन तारखेच्या नंतर माघार घेताना दिसेल. आता ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा आपण अंदाज बघू. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपल्याला राज्यात उद्या मराठवाडा, विदर्भाचा काही भाग, पश्चिम महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, नाशिकचा आजूबाजूचा परिसर जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला सव्वीस तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली आहे. सत्तावीस तारखेला ह्या वातावरणात आपल्याला अधिक वाढ होताना दिसत आहे. विदर्भ, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर कोकण, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग, अनेक भागांमध्ये जोरदार अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होतो. अठ्ठावीस तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात सर्वदूर अनेक ठिकाणी अतिजोरदार ते काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता ही ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार आपल्याला कळून येते. आता एकोणतीस तारखेला आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात राज्यात तरी पण स्थानिक स्वरूपाचं जोरदार पावसाचं वातावरण असण्याची शक्यता ही एकोणतीस तारखेला देखील ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली गेली आहे. आता तीस तारखेला ह्या वातावरणात आपल्याला बदल होताना दिसतोय, परंतु तीस तारखेला राज्यात कोकण किनारपट्टी वगळता आपल्याला मराठवाडा, विदर्भात पाऊस हा कमी होताना ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवला आहे. याच्या व्यतिरिक्त आता किती बदल होतोय हवामानात ही आपल्याला येत्या काळात समजेलच, कारण की हवामानात रोज बदल होतच असतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यायची. तीस तारखेपर्यंत आपल्याला राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसतोय. एक तारखेला पुन्हा राज्यात पावसाचं प्रमाण हे मराठवाडा, विदर्भ, विदर्भाचा काही भाग सोड वगळता मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, कोकण किनारपट्टी जोरदार स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता ही आपल्याला एक तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज हा नाईन्टी नाईन नाही म्हणता येईल, परंतु पंच्याण्णव टक्के तरी खरा असतो. आता ह्या ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपल्याला दोन तारखेनंतर राज्यात पावसाची परिस्थिती ही कमी होताना ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली आहे. मग प्रत्येक मॉडेलचा अंदाज हा थोडा थोडा का होईना वेगळा आहे. आता ई सी एम डब्ल्यू मॉडेलला आपण सगळ्यात जास्त हे देऊ, महत्त्व देऊ, कारण की ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज हा खरा असतो. तीन तारखेला आपण पाहू शकता विदर्भ मराठवाड्यात पुन्हा पावसाला सुरुवात होताना ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवले आहे, कारण की बंगालच्या उपसागरात नव्याने एक कमी दाबाची निर्मिती ही पुन्हा होईल. आता आपण ह्या मॉडेलचा अंदाज हा आपण सविस्तर गावावाईस व कोणत्या जिल्ह्याला अधिक राहील, कोणत्या जिल्ह्याला कमी पाऊस राहील हे आपण बघू. आता सव्वीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपण पाहू शकता विदर्भाचा संपूर्ण भाग, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग प्रभाव अधिक आहे. त्याचबरोबर सोलापूर, सांगली, सातारा, त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर अकलूज, पुण्याचा संपूर्ण भाग येतोय त्याच्यात. आता सोलापूरचा विचार करायला गेलं पंढरपूर, तुळजापूर, त्याचबरोबर इकडं सांगली, सांगलीपर्यंत, साताऱ्यापर्यंत, करमाळा, बार्शी, त्याचबरोबर पेठ, लातूर, जामखेड, बीड, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, ह्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पण जे कमी दाबाचा प्रभाव हा राज्यात आपल्याला सव्वीस तारखेपासूनच जोरदार स्वरूपाचा दिसायला सुरुवात होईल. दुपारनंतर ह्या वातावरणात बदल होईल. उत्तर महाराष्ट्रात देखील दुपारनंतर पाऊस हजेरी लावताना दिसेल. आता सव्वीस तारखेला छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर माजलगाव, सिल्लू, इकडं परळी, अहमदपूर, उमरखेड, नांदेडचा संपूर्ण भाग, हिंगोली, वाशिम, करंजा, यवतमाळ, लोणार, चिखली. आता मी ज्या भागांची नावं घेतली ह्या भागांमध्ये अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची खूप दाट शक्यता ही आपल्याला सव्वीस तारखेला दिसते. राज्यात पाऊस हा कमी दाबाचा पाऊस असणार आहे, त्यामुळे एखादीच ठिकाणी पूरपरिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नक्की शेतकऱ्यांनी काळजी घ्या. सहसा दुपारनंतर आपली शेतीतली कामे टाळा, कारण की हा पाऊस हा दुपारनंतर आपल्याला जोर धरताना दिसेल. आता सव्वीस तारखेची मध्यरात्र ही राज्याच्या मराठवाड्याचा जो भाग असणार आहे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा भाग, या भागांमध्ये ही अतिशय भयंकर असू शकते, कारण की मध्यरात्री अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण होणारे पाऊस होण्याची शक्यता आहे. आता सत्तावीस तारखेला आपण पाहू शकता नांदेड, त्याचबरोबर जळगाव, अकोला, अमरावती, शेवगाव, वाशिम. आता हे जे पट्टे असणार आहे ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस दिसतोय. त्याचबरोबर इकडे नागपूरचा भाग, आर्वी, वर्धा, यवतमाळ या भागांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा सत्तावीस तारखेला दिसतोय. आता ह्याच वातावरणात आपल्याला अधिक वाढ होताना ही अठ्ठावीस तारखेला दिसणार आहे, परंतु सत्तावीस तारखेला देखील राज्यात आपल्याला अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसेल. उमरखेड, हिंगोली, नांदेड, त्याचबरोबर इकडे पाहायला गेलं तर अहमदपूर, निजामाबाद, बघा लातूर, धाराशिव, बीड, परळी, अहिल्यानगरचा भाग, पुणे, सातारा, त्याचबरोबर सोलापूर, सांगली, कोल्हापूर या अनेक भागांमध्ये जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाची पाऊस होण्याची शक्यता आहे. आता अठ्ठावीस तारखेला मुख्यतः कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला राज्यात ह्या मॉडेलने देखील तीव्र ते अतितीव्र स्वरूपाचा, म्हणजे अनेक ठिकाणी अतिवृष्टी होणे, अनेक ठिकाणी नदी नाल्याला पूर येणे, अनेक ठिकाणी कमी वेळात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणे असं वातावरण हे आपल्याला अठ्ठावीस तारखेला राज्यात दिसत आहे. आता बार्शी, त्याचबरोबर बघायला गेलं तर परांडा, धाराशिव, ज जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड. पर इकडं पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलं कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, कराड, वाई. त्याचबरोबर इकडं पुण्याचा विचार करायला शिरूर, राळेगण, अहिल्यानगर संपूर्ण भाग, आळकुटी, जुन्नर संपूर्ण पट्टा, नाशिक, इगतपुरी, सी त्याचबरोबर श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, मालेगाव, नंदुरबार या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार अनेक ठिकाणी अतिवृष्टीसारखा भयंकर मोठ्याने पाऊस, सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता ही आपल्याला अठ्ठावीस तारखेला ह्या मॉडेलने दाखवली आहे. म्हणजे ह्या मॉडेलचा अंदाज बऱ्यापैकी खरा ठरतो. अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा राज्यात आपल्याला अठ्ठावीस तारखेला दिसेल. अठ्ठावीस तारखेच्या मध्यरात्रीनंतर ह्या पावसाचा कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला अरबी समुद्रात जाताना दिसेल. परंतु अहिल्यानगरचा भाग, त्याचबरोबर पुणे घाटमाथा परिसर व उत्तर महाराष्ट्राचा काही भाग ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही एकोणतीस तीस तारखेला देखील असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता तीस तारखेनंतर आपण थोडा धावता आढावा घेऊ. तीस तारखेला आपल्याला भाग बदलत राज्यात स्थानिक स्वरूपाच्या वातावरणाने पाऊस पडताना दिसेल. याच्या व्यतिरिक्त राज्यात आपल्याला मोठाले पाऊस दिसणार आहे. एक तारखेला देखील राज्यात आपल्याला कोरड्या हवामान दिसत आहे. एका दोन ठिकाणी आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त मोठाले पाऊस नाही. दोन तारखेला देखील पुन्हा एक कमी दाब हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होतोय, परंतु त्याचा प्रभाव हा राज्याच्या भागांमध्ये आपल्याला इतक्या प्रमाणात दिसणार नाही, मोठ्या प्रमाणात दिसणार नाही, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. हा कमी दाब हा आपल्याला उत्तर भारतात निघून जाताना दिसणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घाबरून जाण्याजोगतं काही हे नाही आहे. परंतु जो कमी दाब आदला याच्या आधीचा कमी दाब असणार आहे तो कमी दाब नक्कीच आपल्याला राज्यात अनेक ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. परंतु एक गोष्ट जाणून घ्या, तीन तारखेनंतर आपल्याला राज्यातील पाऊस हा कमी होताना दिसेल. आपल्याला मान्सूनची माघार देखील तितक्याच जलद गतीने होण्याची संभावना आहे. त्यामुळे तीन ते चार तारखेनंतर राज्यातून आपल्याला पावसाची विश्रांतीही दिसायला सुरू होईल. परंतु एक गोष्ट जाणून घ्या, चार तारखेपर्यंत तरी विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि जो सोलापूरचा म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा भाग असणार आहे ह्या भागांमध्ये आपल्याला स्थानिक वातावरण हलक्या एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता ही तीन चार पाच तारखेपर्यंत देखील असणार आहे. त्यामुळे पाच तारखेच्या पुढेच आपल्याला राज्यात कोरडे हवामान दिसायला सुरुवात होईल आणि राज्यातील पाऊस हा कमी होईल. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी नाही म्हणता यायची, परंतु पण दिलासा देणारी बातमी असणार आहे. कारण की हे पीक तर काही शेतकऱ्यांच्या हातातून गेलंच आहे, परंतु पुढचं पीक तरी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ती व्यवस्थित येईल. आणि आपल्याला जे म्हणजे आता ह्या आसमानी नैसर्गिक संकटांना सामोरे जावं लागले, अनेक शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेलं पिकाचं नुकसान झालं. आठ तारखेला आठ तारखेच्या नंतर आपण पाहू शकता आपल्याला विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त राज्यातून आपल्याला पाऊस हा माघार घेताना दिसत आहे. म्हणजे राज्यातील पाऊस हा आपल्याला नऊ तारखेच्या नंतर संपूर्णपणे उघडताना दिसेल. राज्यात आपल्याला कोरडे हवामान दिसायला सुरुवात होईल. जर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचा डेलीचा हवामान अंदाजाचा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतो. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन.